अय शिवकन्या, अगं झाल्या का नाही तुटा लावणं?
अहो झाल्या झाल्या, थोड्या राहिल्या आता. सकाळचे आले होते मी, लावू राहिले आता पटापटा होईनच ना.
अगं तू तीन दिवसापासून नुसते तुटा लावू राहिली, तुला काम होईना, तू म्हातारी झाली बरं आता. याच्यामुळं म्हणतो की मला अशी कामदारी तरणी ताठी बायको पाहिजे.
अहो सोनुष पप्पा, तीन दिवसांनी सांगू राहिले मी, सरकीचा पुडा आणा, सरकीचा पुडा आणा. आज सकाळी सरकीचा पुडा आणून द्याला तर सकाळीच लावन ना मी, तीन दिवसाला कशा लावन?
सॉरी सॉरी, ते काय झालं, ती परवा तुटा लावायला लागली पण अपेक्षेपेक्षा जास्त तुटा, तुटा म्हणजे खाडे, कदाचित तुमच्याकडे खाडे म्हणत असेल, आमच्याकडे तुटा म्हणते. अं, तर मग ते
म- मी यायला म्हणत होते किती दिवसाची स- आपली सरकी उगून आली, सगळ्याच्या तुटा लावणं झाल्या, तुम्ही लवकर पुढं आणा. तर यांना तीन दिवसाच्या नंतर पुढं आणला.
बरं जाऊ द्या, आता लावल्या ना तो हा? झालं.
लावू राहिले, अजून राहिले मग आपले दोन चार तास.
हा दोन चारच तर राहिले, लोड नको घेऊ लय. देवाना मला कामदारी बायको दिली, ती बी चैन बसत नाही आणि मला बी बसू देत नाही. मी सकाळी येतो, रातचा वॉचमनच्या ड्युटीला आहे, सकाळी आलो की माया मागं काही ना काही कामं लावून देते, तर वावरात येऊन मग मला काहीतरी करून काम काढते ती. तुम्ही हे करा,
अहो सोनुष पप्पा, मी कोरून नाही काढीत. मला वाटतं किती तुमचं पोट वाढलं, तुम्हाला पुढे चालून वागता येणार नाही. मग आतापासून मी तुमची प्रॅक्टिस घेतली ना वाकायची, तर पुढे चालून तुम्हाला काही त्रास नाही होणार, म्हणून मी तुम्हाला कोरून कारून कामं काढते आणि कामाला कामाला लावते.
पुढं चालून पुढं चालून म्हणती, पुढं चालून येऊस तर मला ठेवते की नाही काय माहिती. तर मित्रांनो
अहो आताशी आपण पस्तीस चाळीस वर्षाचे, अजून आपल्याला सत्तर ऐंशी नव्वद वर्ष जगायचे सोनुष पप्पा.
काय करती पन्नास वर्षाच्या पुढं जगून? अगं नंतर पोराचं लग्न झालं, त्याला बायको आली, त्यांच्या हातात चालल्या जातं सगळं, आपल्या हातात काही नाही राहत. जवरक आपण पन्नास एक वर्षाचे आहे ना तवरकच आपला अर्थ आहे जीवन जगण्यात, त्याच्यानंतर काय नाही. म्हाताऱ्या माणसाला काही किंमत नाही राहत शिवकन्या.
नंतर चालल्या जाऊ आपण.
आपण अं, चारी धामाला जाऊ, मग हिमालयात, मग
नाही, मला फॉरेनला जायचंय.
फॉरेन कुठं आलंय?
लांब आहे म्हणते, ऐकेले म्या.
संभाजीनगरच्या पुढं.
हम्म.
तर मित्रांनो आम्ही यावर्षी तीन बॅग लावल्या शक्ती प्लस वाण आहे आणि तीन हा तीन ते काय झालं यावर्षी पाणी जरा आमच्याकडं असा रपक्या पडला, हा तर ते थोडी खपली गिपली आली असन वरून, थोडी उगवण कमी झाली आणि काही वळणा गिळणात पाणी साचलं होतं, तिथलं बी गेलं सडून.
अर्धा पुडा आम्हाला तुटाचा लागला, तीन पुड्या चांगला आहे. हम्म. त्याच्यामुळे आम्हाला थोडं बी जास्त लागलं, नाही तर एवढ्या बी तुटा पडल्या नसत्या.
हा
खूप छान आहे आमच्याकडे पाणी या वर्षी.
ते माय माय काय म्हणत राहती की ज्याची बायको धड त्याचा संसार धड, नाही तर नुसतीच रडारड. मला बिचारी बायको चांगली भेटली, काही संसार पांगायच्या अगोदर ती सावरून घेती, कष्ट करत राहती, सकाळीच स्वयंपाक करती आणि
अकरा वाजता शेतात येते लगे सकाळीच.
नाही नाही मजाक करू राहिली ती, पण ती नऊ वाजताच वावरात राहती. मग मी साडेदहा दहा वाजायला येतो माझ्या कामावर, वॉचमनच्या ड्युटीला आहे मी. मग मी तिला वावरात येतो की शिवकन्या चाल घरी, आपण भाकर खाऊन घेऊ. मग घरी गेलं की लगेच ती चला सोन्याश पप्पा वावरात, सोन्याश पप्पा वावरात. मला भाकर खाल्ल्यावर सकाळी सकाळी मग पुन्हा थोडासा आळस येतो. आता तसंच झालं घरी, तर तिनं आणलं वावरात, चला माय रायल तुटा लावून घ्या या, रायल तुटा लावून घेऊ म्हणे.
पण तुम्हाला माहिती का शेतात आल्यावर सोन अहो सोनूच्या पप्पा, शेतात आल्यावर मोकळी हवा भेटती, तुमचं शरीर चांगलं राहतं.
पण आपण बी ना एवढं काम करते ना ती तर खुश ठेवतो आपण, तिचं ऐकतो. तुम्ही मला बायकोचं बैल म्हणा किंवा काही म्हणा, आम्ही काही बी गोष्ट नाही का दोघाच्या विचाराने घेतो, लोकांच्या घरातल्या सारखं नाही. मी आता इथं पाहतो आमच्या आजूबाजूला काही ठिकाणी बायको नवऱ्याचं बिलकुल चालू देत नाही आणि काही ठिकाणी
काही ठिकाणी नवरा बायकोच बिलकुल चालू देत नाही,
हा हे एक एक तिकडं ताणतं तर एक तिकडं ताणतं. आपलं तसं नाही, आपलं कसं काही करा, हा भांडणं रोज करतो आम्ही, भांडणं रोज होतो.
भांडतो आम्ही, असं नका म्हणू नवरा बायकोची भांडतो रोज. असा एक दिवस बी जात नाही.
हा आणि कधी कधी मारा कुठे बी करतो, हे धरून हाणतो मग हो.
मला बोलू द्या सोनूच पप्पा, थांबा ना. हा डायरेक्ट आम्ही इतकं भांडणं करतो,
आणि दोन चार महिने झाले की एक वेळ येतीच ती अशी चांगलं मग बारीक ती माझी, म्हणजे तिनंही तिमत बरं मला, मी ती आणि रोजचं मग चालूच राहतो.
पण तरी आम्ही चांगले राहतो.
हा पण घरातलं भांडण बाहेर नाही जाऊ देत आम्ही, पचका होतो त्याला, लोकायला तमाशा होतो, हसू होतो लोकायला. काय करायचं, घर बंद करून घ्यायचं आणि मग भांडायचं, असं वॉटरप्रूफ
अहो सोनूज पप्पा, तुम्ही सगळं तर ताईला सांगू राहिले, आता आपण आतापर्यंत कोणालाच काही सांगितलं नाही ना, आपण किती भांडतो तर असं कसं करते तुम्ही? नाही होत आमचे भांडणं, आम्ही लय चांगलं राहतो,
नाही. आम्ही बिलकुल नाही भांडत, जसे तुमच्या समोर आहे तसेच पडद्यामागे आहे आम्ही.
तसेच आहे आम्ही.
तर असं
मित्रांनो थोड्याशे ना अशी अशी झाली सरकी तर या तुम्ही आम्हाला भेटायला, मी तुमच्यासाठी काकड्या पुन्हा शेप काऊन
नाही, तुम्ही निंदाच्या दिवसात या, नाही तर कापूस याचा दिवस, निंदाच्या दिवसाला निंदू लागन. आमच्या इथं असे काही काही फॅमिली आहे, ते काय करते, पाहुणे आले म्हणजे पाहुण्याला असं कामाच्या दिवसात बोलिते आणि त्याच्याकडून निंद करून घेते, कापूस वेचून घेते. आता ते आम्हाला कधी जमलं नाही, पण आमचे पाहुणे भारी आहे, इतके भारी आहे.
आमचे पाहुणेच येत नाही तेव्हा,
त्याला म्हणलं चला आमचा माल पाहायला, मग सरकी पाहायला चला, मक्का पाहायला चला. नाही नाही नाही, तिकडे गारा असन, तिकडे चिखल असन. <laughs> ही सत्य परिस्थिती असं आहे.
आमचे पाहुणे काय आम्ही शेतात येत नाही.
आता काय
पण तुम्ही बी काही निंदू नका, यायचं काही ऐकू नका, पण या तुम्ही काकड्या खायला या, भाजीपाला न्या, मी तुमच्यासाठी वालाची शेंगा लावते.
नाही नाही हा तुमच्याकडून काही अपेक्षा नाही, परिस्थिती सांगतो की असं असं असतं, जे आहे ते आहे. कोणाला राग येऊ का काही येऊ त्याचा, म्हणजे येईल ना. आता बऱ्याच जणांचे मन बी दुखतील असं सांगायला चालला तो, म्हणजे सांगतोय तो.
बरोबर आहे, पण सत्य परिस्थिती सांगते बरं का, ते खोटं कोणाबद्दल सांगत नाही,
हा नाही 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 खोटं काही नाही. ह्या पहा मी वॉचमनच्या ड्युटीला मला आठच हजार पगार आहे ना, आठच हजार आहे.
खरंच आटे
हा मग आठ हजार सांगायची लाज वाटायला पाहिजे ना.
आम्हाला नाही वाटत, कारण की ते आमच्या कष्टाचे, आम्ही आम्ही कष्ट करून कमवतो.
हा ज्यांना आठ हजार आहे ते म्हणते हा आठ हजार आहे ना, तर मग ते दुसरं कोणा विचारलं किती पगार आहे, बारा हजार चौदा हजार, बरोबर आहे असं सांगते मग. हा मग बरोबर. आता मी आठ म्हणलं मला काय पुरतं मग ते कशाला करतो मग. अरे बाबा आठच आहे, पण जाऊ दे ना, ते काम करून इथं होतं ना. हे इकडं कोंबड्या आहे आपल्या बाई, हे कोंबड्याचं शेड आहे, त्याच्यातून दोनशे रुपये येते. दोनशे नाही, जास्त येते आता, अडीचशे तीनशे रुपये येऊ राहिले.
तर भावांनो बहिणीनं, तुम्हीच बघसा ना आता आम्हाला फेसबुकला किती पेमेंट आली. आम्ही त्याचा पण व्हिडिओ टाकू.
हा, टाकू की नको कमेंट करून सांगा तुम्ही. आणि आमचे ब्लॉग बघत राहा, सपोर्ट करत राहा, लाईक कमेंट करत राहा.
धन्यवाद.